काँग्रेसनी किंवा पवार साहेबांनी तुम्हाला आठ दहा जागांचा जरी तुकडा फेकला तरी उद्धवजी आपण तडजोड कराल. उबाठा गटानं बावीस अठ्ठावीस कितीही जागा मागितल्या तरी काँग्रेसनी अक्षरशः त्यांचा लाजीरवाणा अपमान केलेला आहे, मुखभंग केलेला आहे. उद्धवजी, ज्या मतदारांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती तुम्हाला मतं दिली त्यांचा विश्वासघात करून आपण सत्तेसाठी अनैसर्गिक युती केली. आज तीच माणसं तुम्हाला विचारायला तयार नाहीयेत. त्यामुळे बावीस अठ्ठावीस सोडा, काँग्रेसनी किंवा पवार साहेबांनी तुम्हाला आठ दहा जागांचा जरी तुकडा फेकला तरी उद्धवजी आपण तडजोड कराल आणि महाविकास आघाडीमध्ये लाजीरवाणेपणानं सहभागी होऊन मी तुम्हाला दिलेलं वाकरे आडनाव आपण सार्थ ठरवाल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.